माऊली फार्म्समध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहे विठू माऊली सदाबहार पेरूच्या प्लॉटमध्ये. आज आपण या ठिकाणी बघू शकता, आपल्या आज पेरूची हार्वेस्टिंग चालू आहे. हे बघा, या ठिकाणी हार्वेस्टिंग चालू आहे. आमचे खास मित्र विशाल इलेक्ट्रिकलचे मालक विशाल सरकटे, तसेच त्यांचे जोडीदार सहकारी मित्र विष्णू सर हे पण या ठिकाणी आलेले आहेत. हे बघा, या ठिकाणी उत्तम प्रकारचं असं हार्वेस्टिंग करत आहेत. हे बघा, आज त्यांनी वेळातला वेळ काढून आपल्या पेरूबागेला भेट दिली. तसेच आपल्या पेरूबागेमध्ये आपण जो आंतरपीक टरबूज पिकाची लागवड केलेली होती, हे बघा, या ठिकाणी आपला टरबूज पीक पण व्यवस्थितरित्या झालेला आहे व आलेला आहे. हा आपला सरदार जातीचा पेरू आणि त्याच्यामध्ये जी आपली आहे ही टरबूज पिकाची लागवड या ठिकाणी बघू शकता आपण. आंतरपीक या ठिकाणी लागलेली आपल्या आंतरपीकमध्ये टरबूज पिकाची सेटिंग व आपल्या पेरू बागेला लागलेली सेटिंग.